नमस्कार. आज माझ्या आयुष्यातला अत्यंत भाग्याचा क्षण आहे हा. भारतरत्न लतादीदींचा वाढदिवस 95वा आणि व्यासपीठावरती सगळी ऋषितुल्य व्यक्तिमत्व बसलेली आहे. या सगळ्यांच्या बरोबर रंगमंचावर बसणं ही खरं तर माझी लायकी नाही. फारच छोटा माणूस, छोटा कलावंत आहे मी. पण पंडितजींनी आज मला बोलवलं आणि आज जो काही माझा सन्मान झाला आहे आणि हा सन्मान होत असताना माझ्या गोडसे भूमिकेचा उल्लेख त्यांनी केला. कारण मी गोडसे करतो आणि मी सावरकरवादी आहे म्हणून साधारण कुठल्याही पुरस्काराला मला बोलवत नाही. साधारण अस्पृश्यांसारखी वागणूक असते आम्हाला आणि याचा पुरेपूर अनुभव आयुष्यभर पंडितजींनी आणि संपूर्ण मंगेशकर कुटुंबानेही घेतलेला आहे. सावरकर भक्त असणं म्हणजे जणू काही आम्ही पापी आहोत. एक छोटासा किस्सा सांगतो. 1924 जेलमधनं बाहेर काढून तात्यारावांना रत्नागिरीच्या घरामध्ये स्थानबद्धतेमध्ये ठेवलं होतं. मी नाटकातला माणूस असल्यामुळं नाटकाशी संबंधित किस्सा सांगणार आहे. आणि एक नाटक वेडा माणूस, नाटकाचा, संगीत नाटकाचा ध्यास घेतलेला एक माणूस, एक नाट्य निर्माता स्थानबद्धतेत असलेल्या तात्यारावांना भेटायला गेला. त्यांना म्हणाला, मला तुमच्याकडनं एक नाटक लिहून हवं आहे. त्यांच्याबरोबर त्यांची एक छोटीशी मुलगी होती. तात्याराव म्हणाले, तुम्ही वेडे आहात का? सुखाने जगताय, शांतपणे जगताय, तसं जगा की. कुणाकडे आलायत नाटक मागायला? ब्रिटिशांचा मी सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, मी कैदी आहे, मी मुक्त नाही आहे, मला स्थानबद्धतेमध्ये ठेवलेलं आहे. कुठलंही लिखाण करायचं नाही, कुठलंही भाषण करायचं नाही, कुठल्याही चळवळीत, कुठल्याही आंदोलनामध्ये भाग घ्यायचा नाही, रत्नागिरीची सीमा ओलांडून बाहेरही जायचं नाही, असे असंख्य बंधन आहेत माझ्यावरती. तुम्ही माझ्याकडे भेटायला आलात तरी तुमच्यावर ब्रिटिशांची नजर आहे. मला भेटणं, माझ्याशी बोलणं हा सुद्धा ब्रिटिशांच्या दृष्टीनं एक फार मोठा गुन्हा आहे.
आणि अशा वेळेला तुम्ही चक्क माझ्याकडनं नाटक लिहून घ्यायला आलेले आहात. हा वेडेपणा करू नका, परत जा. तो नाटक वेडा जो माणूस होता तो मला सावरकरांना भेटलो म्हणून जर माझ्यावर शिक्षा मला दिली जाणार असेल, मला जेलमध्ये टाकणार असतील, तर ती मी आनंदाने भोगायला तयार आहे. मी शिक्षा भोगेन, मला जी शिक्षा होईल ती मी भोगेन. मला गुन्हेगार म्हटलं तरी चालेल, मला काय म्हणायचं आहे ते म्हणू दे, माझ्यावर काय सरकार बहिष्कार टाकणार असेल तो टाकू दे, पण माझा हट्ट मी सोडणार नाही. मी सावरकरांना सोडणार नाही. तुमच्याकडनं नाटक लिहून घेतल्याशिवाय मी इथून जाणार नाही. सावरकरांचे डोळे भरून आले. आजच्या काळातही असा एक माणूस आहे, त्या माणसाचं नाव दीनानाथ मंगेशकर. आणि त्यांच्याबरोबर जी एक छोटी मुलगी होती तीच म्हणजे आपली दीदी लता मंगेशकर. अशी एक वेगळ्या मुशीतून तयार झालेली ही सगळी भावंड आहेत. भारतरत्न जरी फक्त लता दीदींना मिळालेलं असलं तरी माझं वैयक्तिक मत आहे, हे अख्खं कुटुंब हेच भारताचं रत्न आहे. वडिलांचा वारसा पुढं मुलांनी चालवला. सावरकरांची सगळी गीतं अजरामर केली. सावरकरांच्या गीतांना चाली लावल्या म्हणून ह्यांनाही शिक्षा भोगावी लागली, नोकरीवरनं काढून टाकण्यात आलं. आज मी सावरकर मांडतो फिरतो म्हणून काय काय केलं जातं. पुढे जाऊन मग ती छोटीशी मुलगी जी पुढे भारतरत्न झाली ती भारावलेली होती. तो काळ होता. प्रत्येकाला असं वाटायचं की स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला पाहिजे. सावरकरांची अभिनव भारत संघटना अतिशय संपूर्ण भारतभर पसरलेली होती. आणि मग लताबाई सावरकरांकडे गेले आणि म्हणाल्या की मला पण त्या अभिनव भारत संघटनेमध्ये भरती व्हायचं आहे, मला क्रांती करायची आहे, क्रांतिकारक व्हायचं आहे. सावरकर म्हणाले, वेडी आहेस का तू? प्रत्येकाने क्रांतिकारकच व्हायला पाहिजे देशाची सेवा करण्यासाठी, प्रत्येकाने देशसेवेसाठी राजकारणातच आलं पाहिजे, प्रत्येकाने देशसेवेसाठी सैन्यामध्ये भरतीच व्हायला पाहिजे असं अजिबात नाही आहे.
जे परमेश्वराने तुला दिलंय त्या कलेतून तू या राष्ट्राची सेवा करू शकतेस. इतका उत्तम आवाज दिलाय तुला. तू दीनानाथांची मुलगी आहेस. तू तुझ्या आवाजातून या सगळ्या भारतवर्षाला आनंद दे. आणि आज इतकी वर्ष लता दीदींनी आपल्या आवाजाने सीमेवरच्या सैनिकांना आनंद दिला. देशासाठी ज्यांनी ज्यांनी शिक्षा भोगल्या त्या सगळ्या शिक्षा भोगत असताना या लता दीदींचा स्वरच त्यांना सोबत होता, साथ सोबत करत होता. आणि एवढी मोठी देशसेवा, फक्त देशसेवा नाही, लता दीदींनी अख्ख्या जगाची सेवा केली. आनंद असू दे, दुःख असू दे, नऊ रसांमधल्या कुठल्याही मनस्थितीमध्ये आपण असू दे, लता दीदींचा स्वर, या कुटुंबाचा स्वर आपल्याला साथ देत असतो. ह्याच्यापेक्षा मोठी सेवा काय असते? हे मातृभूमी तुझला मन वाहियेले, वक्तृत्व वाग्विभवई तुझ अर्पियेले. हे सावरकर म्हणतात, तुम्हाला काय येतं? मला लेखन येतं, मला दिग्दर्शन येतं, मला अभिनय येतो, मला वक्तृत्व येतं, मी उत्तम पेंटर आहे, मला उत्तम रांगोळी काढता येते, मला उत्तम शिल्प काढता येतं, शिल्प बनवता येतं, मला उत्तम इमारत बनवता येते, मला चांगले रस्ते बनवता येतात, मला काय येतं ते शोधा आणि त्याच्यातून राष्ट्राची सेवा करा. हे सावरकर आहेत. आणि या कुटुंबाने त्यांना काय दिलंय परमेश्वराने, त्या त्यांच्या कलेतून राष्ट्राची इतकी सेवा केली. या 140 करोड भारतीय आणि जगभरातले सगळी माणसं या कुटुंबाचे आम्ही सदैव ऋणी आहोत, सदैव ऋणी आहोत. असे अनेक किस्से आहेत, पण ही भाषणाची आणि व्याख्यानाची जागा नाही आहे. मला आज इथे बोलायला दिलं, खरोखरच मी माझ्या आयुष्यात अतिशय उत्तम, म्हणजे मला ऑस्कर पुरस्काराला आता कधी कोणी नाही बोललं तरी चालेल, पण हा एवढी ऋषितुल्य व्यक्तिमत्व बसले तो इथं. ही सगळी मंडळी कोण आहेत? अख्खं आयुष्य प्रत्येक क्षण कलेला वाहून घेतलेली माणसं आहेत ही. 31 डिसेंबरला रात्री 1:30 वाजता भावसरगम बघायला मी गेलेलो आहे दीनानाथ मंगेशकरला. तो सकाळी 6 वाजेपर्यंत, पहिली विरार ट्रेन येईपर्यंत. किती काळजी प्रेक्षकांची.
4-4:30ला संपवला तर करणार काय? माझे रसिक प्लॅटफॉर्मवर उभे राहतील. तो 1:30ला सुरू झालेला कार्यक्रम 6 वाजेपर्यंत विचारायचे, आता संपलं तर मिळेल ना गाडी. मी दीनानाथला कार्यक्रम पाहिलाय, एकदा नाही, सलग 3-3 वर्ष. आदिनाथला कदाचित आठवत असेल, कारण तो होता त्या कार्यक्रमात. किती ऋणी आम्ही, काही किती कशाही पद्धतीने काम केलं ना तरी ह्या कुटुंबाचं ऋण आम्ही कधी फेडू शकत नाही आणि आम्हाला फेडायचं पण नाही आहे, आम्हाला ते ऋणातच राहायचं. सुरेश दादा, ही सगळी फार थोर मंडळी आहे. काय ही मुलगी गायली आहे आज, वा, लता दीदींची गाणी गाणं. असो, इतकं सुंदर रसिक प्रेक्षक, इतके सुंदर व्यासपीठ असताना खूप काही बोलावंसं वाटतं, पण आवरतो, कारण बरोबर माझ्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवलं म्हणजे सावरकर की बोलतच राहावंसं वाटतं. तो माणूसच असा होता. 22,000 पृष्ठांचं साहित्य, अलौकिक व्यक्तिमत्व. आणि मग दीनानाथांना जे नाटक लिहून दिलं, तुम्ही म्हणाल ते नाटक शेवटी सांगितलंच नाहीत, पुणेकर आहात ना, अजरामर नाटक लिहून दिलं, संन्यस्त खड्ग. आणि मग ते नाटक त्यांनी त्यांच्या कलेच्या मार्फत इतकं अजरामर केलं, इतकं अजरामर केलं. काय विषय होता त्याचा, अफलातून विषय होता. काय भाषा होती त्या सेनापतीची भाषा. कधीतरी एकदा गंमत म्हणून वाचा, नुसतं वाचायला घ्या. काय असतील सावरकर आणि ते शब्दांना प्रेक्षकांपर्यंत नेणारे काय असतील ते मंगेशकर कुटुंब, काय ती बलवंत नाटक कंपनी, सगळेच ग्रेट, सगळीच थोर, सगळीच ग्रेट माणसं. आणि अशा सगळ्या थोरा मोठ्यांनी आपल्या पाठीवरती शाबासकीची पाठ थोप. केवढं मला आज तुम्हाला खरं सांगतो, आज माझं असं नेहमी वाटायचं की गोडसेला कधीच कोणी नॉमिनेशन पण दिलं नाही, किंवा सावरकरांची मी आज 25 वर्ष पूर्ण होती मी व्याख्यानं देतोय, शिव्या देण्यापलीकडे काहीच हाताशी लागत नाही, पण असे पुरस्कार अजून 25 वर्ष सावरकर नेटाने मांडणार मी. त्यासाठी अशी शाबासकीची थाप थोरा मोठ्यांची मिळणं ही फार गरजेची गोष्ट आहे. पुन्हा पुन्हा एकदा सगळ्यांचा मी आभारी आहे. पंडितजी सगळ्यांचाच, भारतीताई, thank you, धन्यवाद.